काय पवित्र भगवान शंकराचे बाप रे बाप. करतात करतात. अरे नाही नाही हा समजून घ्यायचा आहे. मला नको रिक्वेस्ट आहे बाबा, मी तुमचाच आहे. बाप रे बाप. करतात. अरे तुमचं तुम्ही ते निर्णय घेऊ नका ना, तुमचं तुम्ही निर्णय घेऊ नका. मी करतात कुणाला दोष देणार नाही. मी तुमच्यावर भरोसा ठेवलाय सुरुवातीला. दोघांनी कच्चं काम करू नका, पक्क ठेवा. कोणी घेणार नाही कुस्ती अंगावर. मी अगोदर कमिटी समोर वॉर्निंग दिली आहे दोघांना. तसं मी मान्य करणार नाही, थांबावं लागेल. पण त्याच्यामध्ये न्याय आहे, मान्य करणार. अरे जे फाटीवर बसला ना त्याला धाक उमटावून सांगणार, झाली कुस्ती आता. इथं शेडगे सरांनी खरंच दोन प्रयत्न होता. थांबवा, सोळा कुस्ती ती थांबवा, चला. दिलं आणि घेतलं, चाल स्वीकारलं आणि आव्हान केलं समीकरणाच्या कुस्तीला. प्रत्येक पकड आहे, परत उलट्या अंगावर येण्याचा प्रयत्न आहे. काहीही घडू शकतंय.
अरे गेली पाहिजे कुंडे.
बाप रे बाप, पडला काय आणि पाडला काय, ते हात परवाला त्याची, पण मदत काय? वाघ म्हणायचे वाघ याला काय आहे? नरतवडेकरांचे पैसे आहेत होते. हा काशीलिंगाची यात्रा आहे पवित्र भगवान शंकराची. बाप रे बाप.
अरे
करतात करतात. अरे ते पंच काय सांगतात ऐका ना, मी बोलतो त्याच्यावर. पंच काय सांगतात ऐका. करतात नको गडीचा डाव नको, मी सांगतो ना. करतात ए मी सांगतो ना, मी सांगतो, मी खुलासा देतो या इकडं. अरे बाबा सांगतो की मी सांगतो ना, मी सांगतो करता, मी जाहीर करून सांगतो. तो गिरकी घेत होता, तुम्ही गिरकी देत, कमांड कुणाचा कुणावर नव्हता, पण कसे निकाल देतील? तुमची कुणाची तरी एक रेखा पकड पाहिजे ना, तिथं ताबा पाहिजे ना. कुणाचा ताबा कुणावर होता का तिथं? एकमेकावर हल्ला होऊन गेलाय, तुम्ही निकाल कसा देता येणार? करता अन्याय नाही हा, समजून घ्यायचा आहे. मला नको रिक्वेस्ट. हे बाबा मी तुमचाच आहे, मी या ते कमिटीचा नाही आता या वेळेला, मी तुमच्यासाठी आहे. कुणाला मर्द म्हणायचा याला. परत मुलतानी टांग मारण्याचा प्रयत्न होता, तो मुलतानी टांग एकेरी पट नाही झालेले अजून. कोणी बाहेर काय बोलू नका, कोणी बोलू नका. आत या. काय कुस्तीचं मैदान आणि काय कुस्त्या रंगत आलेल्या आहेत. काय एक नंबर पर्यंतची कुस्ती, आवेलीपासून अखेरीपर्यंत. एवढ्या भोशाला इतकी चपळता, एवढी लवचिकता, एवढ्या स्पीडनं हलून खेळायचं सोपं काम नाही आहे ते. बाहेरनं हात बांधून बघायला लई गंमत वाटते, आत गेले की कळतंय काय होतंय ते. एक मान्यवर हिसका सोसणार नाही तुम्हाला आम्हाला. बघूया फक्त नुसतं. आणि फार तर टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया, टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. धन्यवाद आहे सगळ्यांना तुम्हाला. मर्दांची खासियत आहे. काय दोन्ही पोरं लगवली आहेत, पश्चिम होता. बाप रे बाप. करतात. अरे तुमचं तुम्ही ते निर्णय घेऊ नका ना, तुमचं तुम्ही निर्णय घेऊ नका. तुफान.
वावटळ दोन्ही पोरं आहेत, दोघांचे मी अभिनंदन करतोय. वावटळासारखी एकमेकाला टक्कर दिली, वावटळासारखी टक्कर दिली आहे. मी करता कुणाला दोष देणार नाही. मी तुमच्यावर भरोसा ठेवलाय सुरुवातीला. दोघांनी कच्चं काम करू नका, पक्क करा. कोणी घेणार नाही कुस्ती अंगावर. मी अगोदर कमिटी समोर वॉर्निंग दिली आहे दोघांना. मला माहिती आहे ना दोन्ही हत्यार कसले आहेत ती. दोन्ही हत्याराबद्दल मी अगोदरच माहिती आहे, जाणून आहे. करता तू इकडं, तो तिथं पडला, कुणी कुणाला पाहिलं ठरवायचं? काय ती माणसं ठरवणार आणि काय नाही देणार त्याला? तसं मी मान्य करणार नाही. थांबावं लागेल, करता थांबावं लागेल आपल्याला. पडलास तरी बेहतर आहे, त्याची पर्वा नाही आहे लोकांना, पण लढलास त्याचा अभिमान आहे. हे पदरात घेऊन जाऊ नका, नको हे जाऊ नका घेऊन. हा गहाण ठेवलेला स्वाभिमान आहे, नाही याच्यात अभिमान. दादा नो, असं नको आहे. माणसं हल्ले नाहीत अजून, असं का करता? या माणसांच्याकडे न्याय आहे, मान्य करणार. अरे जे छातीवर बसला ना त्याला हात उंचावून सांगणार, झाली कुस्ती आता. कसा न्याय द्यायचा? असं करू नका, अर्ध कच्चं काम सोडून जाऊ नका. या आज या या दोघे या दोघे या इथं शेटके सरांनी खरंच जो विजय होईल त्याला एक हजार रुपये माझ्याकडे दिलेले आहेत. दिल खुलासपणानं तुम्ही ठरवा. प्रकाश वस्ताद निकाल लावणाऱ्याला शेटके सरांच्याकडून एक हजार रुपयाचे इनाम आहे. शाबास आहे, कदर म्हणायची याला. टाळ्या वाजू देतो जरा, टाळ्या वाजू देतो एकदा. हलगे बघा, मध्ये यायचं नाही आता, करायचं लगेच. गोंधळाचं तुमच्या कुस्तीमुळे निकालात. आणि शिकायचं हे सगळं. इतकं बडवीत बसायचं नाही, वालात बडवी लागत म्हणतोय बघा बसलं मी. झटका मारा तरी मोकळं व्हायचं. कुस्ती अंगावर आली तरी हे वाजवतातच, हलगी फुटून जाईल. रणकंदन रणकंदन घुमलाच. काय तुल्यबळ पोरं लढली, एकमेकाला भेटली. हा वाघच असायला लागतं, खानदान वाघाचंच असायला लागतंय. उरात काळीज अक्षय, एक बोट धरून वाकवायचं नाही, कुस्तीच्या नियमात बसत नाही, इलिगल करायचं नाही. खरंच दोन्ही पोरांचं कौतुक आहे हो. उमदी तगडी ऐन जवानीतली आहे, नावा रूपाला यायला लागलेले आहे आणि दोघांशी लढवय्येच आहे. ऐन जवानीतले आहेत दोन्ही. काय दोघांच्याकडे धमक आहे, सोपं नाही बरं काय. जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे. अरे वाघाच्या पंजात आणि नख्याची जखम काय असते या, ती सोसणाऱ्या वाघानच सोसावी, हल्ला करणाऱ्या वाघानच करावा. वाघांच्याच खानदानावर बोलतोय, वाघांच्या. करताना परत ताबा घेतलेला आहे. एक करतार है करता बघा, तर दुसरा अक्षय है, कधीही न भंगणारा, क्षय होणारा. दोघांची हिकमत आहे. पांडवा कुस्ती आहे ती, असं त्यांचं काम त्यांना करू द्या. काय दोघांच्याकडं ऐट आहे, ढब आहे, काय दोघांचं दिल आहे, धाडस आहे, काय दोघांच्यात करंट आणि पारा आहे हो.
वेळ द्या, काही होऊ दे, त्यानंतर कुस्ती कमिटी जो काही निर्णय घेईल तो. हा करा करा करा, तुमचं काम करा तुम्ही. पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे दोघांनाही. खालनंही काही करता येतं, वरनंही काही करू शकतो. सांगू का पैलवाना तो सोप्या भाषेत, खालचा बी माळा दणकट लागतोय, वरचा बी मधला दणकट लागतोय, मगच पैलवानकीचं काम होतंय. काल मी गडहिंग्लजवर होतो, काळभैरीच्या यात्रेला सहा तास मैदान चाललं होतं. आज नरतवड्यावर आहे, उद्या बेळगाववर आहे. माझं रोज काम चाललेलं आहे, तशी रोज पोरं लढतायत. परत खालून निघून आलेला आहे. काय कुस्तीला रंग चढला, पायाला ठोकर लावण्याचा प्रयत्न आहे आणि घुटण्याची पकड आहे करताच. श्रीकृष्णाच्या सुदर्शन चक्रासारखी टक्कर उडाली आहे, टक्कर. वारे वा, आपोआप टाळ्या, आपोआप टाळ्या. धन्य आहे, कौतुक आहे त्या दोन्ही पोरांचं. घुटण्याची परत मजबूत पकड आहे. दादू मामा चौगुलेंची खासियत होती डावावर. अरे बाप रे बाप, ऐका, कुस्तीचं तंत्र म्हणतात याला, कुस्तीचं तंत्र. श्वास रोकायला लावणारी लढत. कच्च्या दिलाचं कोण असलं तर खरंच सांगतो बाजूला जावा, नाही सोसणार असला हिसकावून. बघणं सुद्धा लई कठोर हृदयाचं लागतंय. धडाक धडाक कांडाप चालू झाला, अशी कुस्ती झाली आहे. अक्षय ताबेदार आहे, ताबा करतारवरती घेतलेला आहे. बारकी बारकी बछडी सुद्धा मैदानात रंगल्यात हो. शाबास आहे. तन मन धनान आणि काया वाचा मनानं सगळी एकरूप झाली त्या कुस्तीच्या मैदानाला. मानेचा कस आता अक्षय काढायला लागलेला आहे.
ऍक्शन, गती, चलते रहो, आगे बढ़ो. नाही झालेले, नाही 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 झालेले, नाही. करतात, बघू नका, तुमच्या हातात आहे. कुस्ती आतमध्ये रणांगणामध्ये चालू झालेले आहे. दोन अस्सल जातीवंत मर्दाची आहेत, निधड्या छाताडाची आहेत, वाघाच्या खानदानाची आहेत आणि गेली सात आठ वर्षे या कुस्तीत आहेत बरं का. ती दोन्ही सात आठ वर्षे मेहनत चालू आहे त्यांची. आत्ता या जोडीत आहे. मच्छी मोठा मारण्याचा प्रयत्न होता. थांबवा, सोळा कुस्ती ती थांबवा, चला. आणि केदारलिंगाच्या नावानं बस करा.